सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजवर असंख्य अनुभव मी तुम्हाला सांगितले. स्वामींनी खूप प्रत्येक भक्ताला खूप छान छान अनुभव दिले आहेत. प्रत्येकाचे अनुभव ऐकल्यानंतर माझी इच्छा स्वामींकडे असायची की तुम्ही प्रत्येकाला किती छान छान अनुभव देता, प्रचिती देता, तशी मलाही पाहिजे आहे. मला बाकी काहीही नको, धन नको, काहीच नको. मला जे काही तुम्ही दिलं आहे त्यामध्ये मी खूप सुखी आहे, समाधानी आहे. मी रोज स्वामींकडे हेच म्हणत असते आणि स्वामी देखील माझं ऐकतात. याची प्रत्येक क्षणोक्षणाला स्वामींनी मला आत्तापर्यंत खूप सारी प्रचिती दिलेली आहे. त्या सर्व प्रचिती मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, त्या प्रत्येकाने बघितलेल्या आहे. स्वामींनी स्वामींच्या फोटोतून चंदन आलेलं आहे. त्याचबरोबर स्वामींनी खूप सारे आत्तापर्यंत चमत्कार केले. तसाच आज देखील खूप मोठा चमत्कार स्वामींनी माझ्यासोबत केला आहे. स्वामींनी माझ्या मिस्टरांना सेवेमध्ये आणलं. त्यानंतर माझे जे काही कामं होते ते सर्व काही कामं स्वामी सेवेने झाले. स्वामींनी ज्याप्रमाणे बाळाप्पा महाराजांना त्यांच्याजवळ ठेवून घेतलं, तसंच त्यांनी आता मला त्यांच्याजवळ ठेवून घ्यावं एवढीच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. चोळाप्पा महाराजांना स्वामींनी जे काही त्यांनी सेवा केली होती त्याचं झोळी घेऊन त्याचे ऋण फेडले होते. तसंच आपण जी काही सेवा करतो त्या त्याची परतफेड स्वामी महाराज दानदुपटीने करत असतात. फक्त आणि फक्त योग्य वेळेची वाट बघणं हे खूप आवश्यक असतं. स्वामींवरचा दृढ विश्वास आणि योग्य वेळ आली की आपल्याला खूप सारं मिळत असतं. जे नशिबात नाही ते देखील स्वामी महाराज देत असतात. स्वामी भक्तांनो, असाच मला हा छोटासा स्वामींनी खूप सुंदर अनुभव दिला. माझी मठामध्ये आरती होती काल. मी स्वामींसाठी पुरणपोळी बनवायचं ठरवलं. मी म्हटलं की स्वामींना पुरणपोळी भजी खूप आवडतात, त्यामुळे पुरणपोळीच बनवाय बनवावी. स्वामींना पुरणपोळीच का बरं आवडते, तर पुरणपोळीमध्ये असंख्य वस्तू एकत्र येतात आणि त्या सर्व वस्तू एकत्र येऊन त्याची छान अशी पुरणपोळी बनते. म्हणजेच सर्व माणसांनी आपले सर्व गुणधर्म एकत्र येऊन एकत्र समाजामध्ये राहावं ह्यासाठी स्वामींना ही पुरणपोळी आवडत असते. त्यामुळे मी ही पुरणपोळी बनवली आणि मठामध्ये गेली. सहाची आरती होती. साडेपाच पावणे सहाला मी मठामध्ये पोचली. सर्व काही तयारी वगैरे केली आणि आरती सुरू झाली. माझी एकच इच्छा होती स्वामींकडे की स्वामी, म सर्वजण मग जे तुम्ही नैवेद्य खातात, हे करतात, मी तुमच्यासाठी आज पुरणपोळी केली आहे आवडीची. तुम्हाला पुरणपोळी आवडते की नाही म मला सांगा, तुम्हाला आवडली की नाही मी बनवलेली पुरणपोळी. तुम्ही पुरणपोळी खावी, माझी खूप इच्छा आहे. मी एवढी मोठी नाही की काही मी तुमची खूप मोठी भक्तही नाही, खूप सेवाही करत नाही, पण तोडकी मोडकी सेवा करते. त्या सेवेचं फळ म्हणून तुम्ही माझा नैवेद्य ग्रहण करावा असं स्वामींकडे मी हट्ट हट्ट धरला. त्यानंतर काय झालं की आरती वगैरे सर्व काही संपन्न झाली, पण स्वामींनी नैवेद्य काही ग्रहण केला नाही. मी खूप मला खूप वाईट वाटलं की स्वामींनी नैवेद्य खाल्ला नाही. पण म्हणतात की स्वामी म्हणजे सूक्ष्म रूपाने येऊन त्याचा स्वाद घेत असतात. जरी आपल्याला प्रत्यक्षात डोळ्याने दिसलं नाही तर ते कसं झालं हे स्वामी बघत असतात. मग मी स्वामींना म्हटलं की स्वामी, तुम्ही ब बघितलं असेल, जर त्याचा स्वाद घेतला असेल तर नक्कीच मला सांगा की कसं झालं आहे. काहीतरी साक्षात्कार, काहीतरी चमत्कार द्या. तुम्ही आहात, माझ्यासोबत होतात आणि तुम्ही प्रत्यक्षात आहात हे मला काहीतरी प्रचिती पाहिजे आहे. मला वाटलं की रात्री मला स्वामींचं स्वप्न, काहीतरी दृष्टांत पडेल, स्वामी मला सांगतील, माझ्या स्वप्नात येतील असं खूप मला वाटलं. आणि पण रात्रही गेली, काहीच दृष्टांत नाही, काहीच स्वप्न नाही. त्यावेळेस मी सकाळी खूप म्हणजे खूप नाराज होती की स्वामींनी मला काहीच दृष्टांत दिला नाही. एवढी पुरणपोळी बनवली पण स्वामींना ती आवडलीच नाही असं मनामध्ये माझ्या चालू होतं. त्यानंतर मग मी उठली. आज सकाळी उठल्यानंतर रविवार होता, उठायला थोडासा उशीरच झाला, सहा वाजले. घराची झाडलोट केली. त्यानंतर आंघोळ वगैरे करून मी स्वामींची पूजा करायला सुरुवात केली. देवपूजा करताना मी सर्वप्रथम रुद्राभिषेक करत असते. रुद्राभिषेक झाला, त्यानंतर देवीच्या टाकावरती श्रीसुक्ताचा अभिषेक झाला आणि आता स्वामींचा अभिषेक करायचा होता. स्वामींच्या अभिषेकासाठी गळती लावून दिली. गळती लावली आणि तारक मंत्राचं माझं म्हणणं चालू होतं. मी अगोदर तारक मंत्र म्हणते, त्यानंतर पुरुषसूक्त आणि स्त्रीसूक्त म्हणून स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करत असते. असंच चालू असताना काय झालं की माझं लक्षच नव्हतं, अजिबात लक्ष नव्हतं. मी माझं स म्हणजे हे केलं, श्रीसूक्त पुरुषसूक्त वाचलं. त्यानंतर मग आता स्वामींची मूर्ती उचलायची होती म्हणून तर बघितलं तर मला वेगळंच दिसू लागलं. कारण जिथे स्वामींचं आपण अभिषेक करतो ते अभिषेक पात्राखाली जे प पाणी पडतं ते पडत होतं आणि बाजूच्या बा भागामध्ये एक स्वामींची प्रतिमा पाण्याने तयार झाली होती. तिकडनं जे पाणी येत होतं ते पाणी इकडं येतही नव्हतं, पडतही नव्हतं आणि त्या दोन्ही पाण्यांमध्ये खूप सारा फरक होता आणि माझ्याकडून तर पाणी सांडलं नव्हतं. तर हे पाणी कुठून आलं आणि तिथे स्वामींची प्रतिमा कशी तयार झाली हे मलाच कळत नव्हतं. मी अक्षरशः खूप हतबल झाली, हैराण झाली की हे कसं शक्य आहे, हे कसं घडलं. मी खूप वेळ बघत बसली. मग कळालं की स्वामींनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की हम गया नहीं जिंदा हो, मी तुझ्यासोबत आहे आणि मला तुझी पुरणपोळी आवडली आहे. ही प्रचिती स्वामींनी मला देऊन खूप खरंच खूप धन्य केलं. आज पुन्हा एकदा खूप भरून पावल्यासारखं मला वाटत आहे. अशा प्रचिती स्वामींनी अगोदर खूप वेळेस दिल्या आहे. आज मी जे काही हे स्वामींचं कार्य करत आहे, स्वामींचे अनुभव भक्तांपर्यंत पोचवत आहे, ते देखील स्वामींच्या कृपेनेच, स्वामींच्या आदेशानुसारच स्वामींनी सांगितलं आहे म्हणूनच मी करत आहे. खरंच स्वामींची महिमा, कृपा खूप अगाध आहे. आज मी खूप भरून पावले की मला स्वामींनी या योग्य बनवलं आहे की माझ्या मुखातून त्यांचं गुणगान गात आहे. आणि स्वामी अशीच सेवा माझ्याकडून निरंतर तुम्ही करून घ्यावी हीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांना दुःखातून दूर करा, त्यांना देखील तुमचा आशीर्वाद प्राप्त व्हावं हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, हा मला आलेला खूप मोठा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ.